तर मित्रांनो बघू शकता आम्ही इथे जेवण्यासाठी आलेलो आहे. अस्सल मराठमोळी चव पाटील खानावळ, चोपडा तुकाराम पाटील. बघू शकता तुम्ही, इथे उत्कृष्ट असं जेवण असते आणि प्रत्येक अड्ड्यामध्ये मात्र ते गर्दी आपल्याला बघायला मिळते. संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढे दाखवतो. मामांची मुलाखत थोडक्यात घेतो आणि दाखवतो तुम्हाला. बघू शकता सुंदर अशी डाल मुंडी, हा हा भाकर, कांदा, लिंबू, ही डाल मुंडी. इकडं बाजूला काय आहे, काय काय माहीत, अंडा आहे काय काय समजत नाही. इकडे राईस दिलेला आहे मस्त.
बोकडाचे अंडे
आणि इकडे बबलू ड्रायव्हर आहे, भाऊ पण आलाय आमच्या जोडीला. भाऊ पण बोलतो जेवतो जरा आणि मग कोणातरी काम काढतो. डाल मुंडी एक दोन तीन आलेले आहे.
करायला सुरुवात कर.
इकडे केतन शेट बसलेले आहेत, बघू शकता. डाल मुंडी बघा, डाल मुंडी हे बघून तुमच्या शंभर टक्के तोंडाला पाणी आलेलं आहे, हे मला तर माहीतच आहे.
त्याला पण घ्या. येतोय तो.
बघा, हा हा हा.
दुसरी पात्र नाही काय मग.
आणि पाटील खानावळ म्हणजे प्रत्येक अड्ड्यामध्ये आपल्याला पाटील खानावळ आणि त्यांचं टी शर्ट पण बघू शकता तुम्ही, टी शर्ट देखील छापलेले आहेत पाटील खानावळ. आणि सुंदर असं जेवण भेटतो, सुंदर असं जेवण आहे. आणि मामाना आपण दोन मिनिटं आणि मानव ठेटे पण इथे बघू शकता आलेला आहे.
एक
तर मामा आपलं नाव सांगा.
तुकाराम पाटील.
हां, कुठून आलात तुम्ही?
आम्ही कलम बोरगाव.
कलम बोरगाव.
हो.
आणि प्रत्येक अड्ड्यामध्ये तुमचा धंदा लावलेला असतो, काय सांगाल?
प्र प्रत्येक अड्ड्यामध्ये धंदा लावतो आणि चांगल्यापैकी होतोय धंदा.
अच्छा,
ते डालमुंडी असते, मटण असतंय, चिकन असतंय, त्याच्यानंतर भाकरी भात असं सर्व हे असतंय.
हम्म. सर्व. आणि मी नेहमी येत असतो इथे. मागे मी देवपाड्याला आलो होतो तेव्हा तुमच्या हातचं खाल्लं होतं, एकदम असा टेस्टी जेवण भेटतो.
हां.
तर काय म्हणजे काय जादू आहे तुमच्या हातामध्ये, काय सांगाल?
आता हाताची जादूचं काय सांगायचं, तुम्हाला आवडतं हेच आमचं मोठेपण आहे, बाकी काही नाही.
अच्छा, नाही आवडतो म्हणून येतो पुन्हा पुन्हा.
हां हां.
आणि सुंदर असं जेवण असतं तुमचं. आज काय काय आहे खाण्यासाठी, काय सांगाल?
आता मटण थाली हे बघा, हे हे डालमुंडी.
हम्म. दाल मुंडी बघू शकता, भला मोठा टोप आपल्या समोर, या आणि आपण आनंद घ्या.
हां.
ही दाल मुंडी.
हा मटण
इकडे बघू शकता मटन आहे. कलर तुम्ही बघा मित्रांनो, कलर बघताच क्षणी तोंडाला पाणी येईल तुमच्या.
मटण आहे. हां. आणि हा त्याचा रस्सा, हा त्याचा रस्सा
आणि ही तरीचा रस्सा बघा तुम्ही, खाल तर एकदम खुश व्हाल तुम्ही.
मटणाच्या बरोबर. हा.
आणि इकडे बघू शकता राईस आहे आणि पत्रावले देखील इथे बघू शकता.
हे भात राईस.
राईस पण एकदम सुंदर असा पांढरा शुभ्र राईस आहे, असा कुठल्याही प्रकारचा हे नाही, घरचा नाही आहे, बाहेरचा दुकान.
हा. भाकरी.
आणि इकडे बघू शकता भाकरी बघा तुम्ही, ही भाकर बघा, किती मोठी आहे बघा, एकदम अशी पातळ आणि कडक वगैरे नाही आहे. तर तुम्ही कधी आलात तर नक्की पाटील खानावळ इथे भेट द्या. आणि इकडे बघू शकता कांदा लिंबू प्रत्येक इथे सोय येते.
इकडे या. ये ही चिकनचा रस्सा, ही चिकनचा रस्सा, चिकनचा रस्सा, चिकन इकडे आणि चिकन इकडे.
आणि हे बघू शकता तुम्ही चिकन आहे, चिकनचा रस्सा आहे तडीवाला. आणि इकडे चिकन बघू शकता तुम्ही, कलरच इतका छान आहे की कोणालाही खावासं वाटेल. बघू शकता सुंदर असं जेवण मामांच्या हातचं. आम्ही देखील बसलेलो आहे इकडे, बघू शकता तुम्ही फिल्डिंग आमची बसलेली सर्व. सर्वांना डालमुंडी इथली आवडते, त्यामुळे सर्वांनी डालमुंडी घेतलेली आहे. इकडे बघू शकता माझा पण ताट तिथे देखील आहे. तर मामा तुम्हाला असा क कुठला मैदान आहे का तिथं तुमचा भरपूर म्हणजे धंदा काहीच राहिला नाही, लवकरात लवकर संपतो सगळीकडे?
सगळीकडेच असं, कुठल्याही मैदान, हा सगळ्या मैदानाच्या
म्हणजे खरंच तुमच्या हातामध्ये जादूच आहे, म्हणून तर तुमच्या टोपामध्ये कुठलाही भात का चिकन मटन काहीच राहत नाही. म्हणजे कुठल्या असं नुकसान होत नाही ना तुमचा, संपून जातोच.
काही शिल्लक राहत नाही. नाही नाही नाही, पूर्ण संपून जाते.
म्हणजे बघू शकता पाटील खानावळ. आणि तुम्ही जर अड्ड्यामध्ये येत असाल आणि बघू शकता पाटील खानावळचं टी शर्ट देखील तुम्ही इथे छापलेले आहेत.
हां.
तर कोण नवीन येणार असेल तर नक्की या खानावळला भेट द्या. आणि इकडे मामा देखील आहेत मदतीसाठी, मामा. आणि टी शर्ट बघा पाटील खानावळ. तर कोणी येणार असेल तर नक्कीच मामांना भेट द्या, पाटील खानावळ आहेत. तर धन्यवाद, मी आता आनंद घेतो डालमुंडीचा मामा, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि इकडे आमच्या गावाले देखील आहेत, त्यांचा पण घेतो मी, पहिले पोट भरून घेतो, म्हणजे बोलतील दुसऱ्यांचा घेतो, आमचा घेत नाही, घेतो घेतो. चला तर इकडे बघू शकता बबलू आहे, भाऊ बसलाय, मानव ठेटे आलेला आहे, चुकून माकून आहे पण आलाय भाऊच्या बरोबर. आणि इकडे बघू शकता केतन शेठ आज पहिल्यांदाच म्हणजे काम टाकून ते आलेले आहेत आमच्यासाठी. माझ्या एका शब्दावर हा मित्र आलेला आहे आपला. आणि हा तर काय मेनच आहे, नखऱ्याचं नियोजन. अरे बाबा ही मोठी वस्तू आली बघा तुम्ही इकडं. नरेश शेठ सर्वांच्या धुरा आपल्या हातामध्ये घेणारे नरेश शेठ धुले पाशाने. डालमुंडी दे मामा नरेश शेठला एक. हा चला तर मी जेवणाचा आस्वाद घेतो, माझा जेवण गार होईल मित्रांनो. तर तुम्ही पण कधी येणार असाल तर पाटील खानावळला नक्कीच भेट द्या. सुंदर असं जेवण, उत्कृष्ट जेवण, चविष्ट जेवण. धन्यवाद.